हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आणि अकरा वाजलेत आणि अकरा वाजता दिवसाची माझी सुरुवात झाली आहे, कारण मी आलेली आहे माहेरी. त्याच्यामुळे माहेरी एकदम आरामात असतं. सकाळी निवांत उठली, त्याच्यानंतर मग चहा वगैरे पिला, बसले, टाइमपास केला, पिक्चर पाहिला सकाळी सकाळी आणि त्यानंतर फ्रेश झाली. तर आता अकरा वाजलेत आणि फ्रेश होऊन बसली आहे. आता मम्मी करते स्वयंपाक. तर आज गवारीची भाजी केली आहे पातळ कूट घालून, आणि पुरण होतं जे आम्ही देवीला गेलो होतो ना, तर ते पुरण उरलेलं होतं, शिल्लक होतं, तर त्या पुरणाच्या पुरणपोळ्या करते. तर पुरणपोळ्या पण आहेत. तर आज आंघोळ झाली आहे आणि आता स्वयंपाक झाला की डायरेक्ट जेवायला बसू.
ते साध्या पुरणपोळीचं आहे ते पोळ्याचं, म्हणून मग ते थोड्या जाड्या मोठ्या जाऊ दे.
चालतंय ना, काय हरकत आहे. मग त्याच्यासाठी थोडी ना वेगळं करशील तू. याचं काय करणार आहे, मीठ लावणार आहे असं?
त्याला याच्यात कलचा वेल ना, हे पोळ्या झाल्या का.
अच्छा, एवढं पुरण बाकी का तरी अजून?
भरलेलं होतं ना ते कटोरा, करून घेते आता दोन तीन.
तू असं काय बसलाय,
एक एक दक्षी, एक माझी, एक तुझी.
काय विचार करतोय? हा का?
हं.
का रे दक्ष, एक तुझी पुरणपोळी खावी लागेल बनवलेली, देवाचं पुरण आहे ते.
तीन पुरणपोळ्या
हां नाही, असं कसं आवडत नाही खायचं बेटा. तू पोळ्या पण केल्या साध्या हळू ना,
केला ना.
आणि भाकर भाकर पण नाही का?
भाकर नाही करेल अजून. हं. करीस तर करीस, नाही बी करू.
पीठ भाकरीचं तर नको करू पा, नाही मग ते कडू कडू लागतं बाजरीचं.
जुनंच आहे.
राहू दे, पुरणपोळी आहे, पोळी आहे, मग काय करते भाकर. तू चढ टेबलवर. हा, आणि तिथं नाही नुसतं लावून बघ कसं दिसतं आपण बघू, म्हणजे कुठं छान वाटेल. मग ते मी सांगलो.
मला
हा फोटो तो घेऊन जाणार होता ना चेतन, राधाकृष्णाचा.
हा, घेऊन जायचं.
इकडं करणं थोडंच.
त्या गोष्टीची मी काय म्हणते का?
नाही ना, मग इकडं रिकाम वाटते असं. मग तुझं म्हणणं कुठे लावायला?
नाही रे, कधी तर कसं कुठं लाईट?
लाईट येईल ना तिथं. वरची.
कधी लावणार आहे तो?
लावेल तर म्हणून.
मग आपल्या मामाला फोन करावा लागेल, मामाची परमिशन घ्यावी लागेल.
किती भारी वाटतंय ना.
नाही रे, तो कसा लॅम्प लावेल आपल्याला माहिती नाही.
हा, भारी.
मामाला फोन लाव. नाही रे, तो आपल्याला तो आपल्याला पाच
तो बोलेल मी येईल तेव्हा लावून देईल म्हणे. असं बोलले.
कधी बोलला असं नाही. त्याचं घर आहे बुवा, आपल्याला त्याच्या मर्जीप्रमाणे चालावं लागेल. हॅलो, तो फॅमिली फोटो कुठे लावायचा आहे?
लावा ना तुम्ही कुठे?
मग नंतर बोलायचं नाही ना, इथंच का लावला, तिथंच का लावला.
कुठे लावताय?
टीव्हीच्या वरती लावते मी, टीव्हीच्या वरती म्हणते, दक्ष म्हणतोय टीव्हीच्या बाजूला.
नाही, वरती.
एक्झॅक्ट टीव्हीच्या वरती ना.
हा, ते व्हाईट पट्टा आहे तिकडं.
व्हाईट पट्टा आहे.
कोणा कोणाला ठोकायला?
हो, कायला नाही, स्टिकर आहे ना आमच्याकडे, त्या स्टिकरवर चिटकवतो.
कोणतं कोणतं ते मी आणले मागवले ना?
ते नाही का ते ऑनलाईन मागवले. हा हा
हा, मग त्याच्यावर राहिलं नाही राहिलं तर?
राहील ना मग, हलका फोटो आहे.
ठीक आहे, लावा.
हा.
नाही गं, जड आहे.
तो म्हणे त्याच्यावर राहील का या स्टिकरवर? हा, याच्यावर राहील का म्हणे. नको ना रे, फोटो करा असं करता
कुठं खराब होईल?
असं कसं?
नाही होणार.
अरे हात नाही लावू बेटा, हात लावला की असं खराब होऊन जातं ना, असं नाही करू ना. लावू का नको मग?
काय आता लावले ते खराब.
ते होईल लावून टाकू आपण. मी चढू वर?
नाही, काढून देते.
नको नको, तिथंच काढेल ना.
तिथं त्यानंच काढणं पडत.
कशी करू? स्टूल आहे का बेटा? स्टूल आणतो. मोठा. हा, स्टूल आण. मोठा नाही रे, छोटा आण. मी याच्यावर चढते ना टेबलवर. याच्या मिडलला लावा लागला आपल्याला. इथं ठेवणार आहे बाळा. Very good. बघ, इथं मेजरमेंट करावं लागतं.
मामा कसं असतंय?
मामा खुश आहे ना म्हणून. दे रे दक्ष फोटो, होल बघू दे त्याचं किती खाली.
नाही दिसत आहे चांगलं.
जसं खाली नको.
काय दिसतच नाही. आणि जर हे खाली पडलं ना नाही.
श्री स्वामी समर्थ.
टीव्ही पण जाईल,
तू गप रे, गप रे.
फोटो पण जाईल.
अगं त्याचं हे जिथं आहे तिथं ना अटकायला तर पाहिजे. दे रे बा.
डायरेक्ट लावलं, पडलं.
तू
नाही, लगेच नाही लावत त्याला.
मग
मी मी द्यावा लागतं.
हे बघ.
माटी.
अरे
ते नीट लावलंच नाही.
नाही रे, लावलंय त्याच्यात अटकलं नाही.
अगं आटक
हा, बरोबर, ती आता मेटून
जाऊ दे.
नाही
भाऊ टीव्ही जर काही झालं ना, मामा आणि आजी आपल्याला आताच्या आत्ता पाठवून देते.
आपल्याला काय तो लावते भाऊ.
तू पण सांगितलंय मला.
मी तर बोलतोय.
बघ कसं सांगता आपल्याला काय होत, तूच मला सांगते.
टीव्हीची जागा म्हणून.
तर पुरणपोळ्या आणलंय, आता बाकीचं आणते. काय घेऊन जायचंय पुढे?
आपल्या पाणी पाणी गल्ला.
आण रे बाळा, पाणी आण. मम्मीने मिरच्या पण केल्या आहे कूट घालून, मस्त. ऑनलाईन पार्सल मागवलंय. रस्ता माहित नाही का त्या? ॲड्रेस माहित नाही का त्याला?
तिथं होता तो उभा नंदा ब्युटी पार्लर जवळ.
अच्छा,
कुठे गेला तो? येईल ना मग इकडे, हात दे त्याला.
त्याचा नंबर तू नंबर देऊन द्यायला पाहिजे होता ना तुझा नंबर.
हा, त्याचा दि तिचा दिलेला असेल ना तो.
अच्छा
येतोय.
आण, चालू आहे. हा.
नाही नाही, तू सांग ना, ते मामी ओ टी पी सांगेल ना.
सांगा.
स्पीकरवर टाकलाय का?
आला नाही अजून ओटीपी.
हा बरं बरं येईल. आला का?
ओके.
हम्म. आलंय पार्सल. तेवढंच आहे.
याच्यापेक्षा
पार्सल मागवलेलं होतं मम्मीने, म्हणजे वहिनीने मागून दिलंय मम्मीला. अरे असू दे ना, हे काढ ना डायरेक्ट इथून. हां काढ, इथून काढ.
तर क्वालिटीचे हे चॉकलेट बनवता हा ना?
अरे हां, तर हे मोल्ड मागवलं आहे.
चॉकलेट बनवता.
तर हे मोल्ड याच्यासाठी मागवलं आहे कारण मम्मी पण तुपाच्या वाती लावते. इथे याचं झाड आहे बेलाचं, तर त्याला दिवा लावते, तुळशीला, दाराला, तर तुपाचं तर नेहमी असंच करत होती. तर आता मी जसं लावते ना तसं त्यांना पण वाती तयार करून घ्यायच्या आहे या मोल्डमध्ये, म्हणून मम्मीकडे नव्हतं तर ऑनलाईन मागवलं आहे. छान आहे, माझं वेगळं आहे, हे वेगळं आहे. छान
याच्यात चॉकलेट पण टाकू शकतो ना?
आहे. चॉकलेट पण होतं ना.
हॅलो,
नाही रे, ते हँडवॉश आहे, हँडवॉश लावणार आहे का दक्ष तू? लगेच
नाही, असं धुवायचं सांगितलंय पाण्याने.
मोल्ड धुतोय, कारण आता आल्या आल्या त्याच्यावर चॉकलेट बनवायचं आहे.
ऑइल आहे वाटतं.
खरं तर तुपांच्या वातीसाठी मागवलं आहे, पण आता दक्ष आहे म्हटल्यावर काही ना काही केलंच पाहिजे. तर त्याच्यात चॉकलेट तयार करायची दक्षला, आणि तेवढ्यासाठी कॅडबरी जाऊन घेऊन आलाय. कुठे ठेवल्या?
नाही, ते याच्यावर आहे.
कशावर? तेवढ्यासाठी जाऊन साहेब कॅडबऱ्या घेऊन आले. किती घेऊन आला बेटा तू?
सेवन.
एक दोन तीन चार पाच सहा सात, सात कॅडबरी घेऊन आला का? तर अशी पण चॉकलेट खाऊ शकतो, त्याच्यातच खाल्ली पाहिजे असं थोडी आहे.
मला
त्याच्यातच बनवायचं आहे ते मूळचं शेप तयार करायचे, प्रत्येक शेप.
वास येतोय तरी पण.
अरे असं पण फोडू शकतो ना. सगळ्या करून टाकू.
कर. आता ते पाणी गरम झालं का मग मेल्ट करू. ही कुठं आहे आजीची पकड आंटी? याच्यात पाणी ठेवलंय, गाळणी ठेवली आणि त्याच्यावर हे केलं म्हणजे ते मेल्ट होईल. तुकडे करू का? पटकन होऊन जाईल. त्याच्यामध्ये ना असे मस्त वेफर्स राहिले असते ना तर अजून छान लागलं असतं.
चिपकणार नाही ते.
नाही, कशाला चिटके? मेल्ट झालं की नाही होणार ते, आता एकमेकांना चिटकतंय.
नाही विसरलं.
हां,
बाई नको टाकलं बरं नाही.
प्लॅन फ्लॉप. चॉकलेट मेल्टच होत नाही, नुसता गोळा तयार होतोय.
गरम गरम टाकीस आणि बाई नको टाकलं बरं ते ना आई.
नाही जळणार ते, जळत नाही. त्याच्यावर गरम गरम तूप टाकते तर गरम गरमच टाकणार ना, थंड कसं टाकणार? दादा नको, तुला चटका लागेल. खाली कर, नको करू, असू दे, बंद करते. फ्लॉप झालंय ते सगळं. आण नाही झालंय ते, आपण असंच टाकून बघू काय होतं बरं.
आता नको ना.
तुला शेप हवाय की नाही? मी तुला शेप करून देईन. आपण नुसतं शेप तयार करू. काय दक्ष, तू पण रे काय काम करायला लावून दिले मला. बघ झालं की नाही शेप तयार?
गरम आहे चॉकलेट.
एवढं पण नाही पण आहे. पण शेप पूर्ण झाला पाहिजे, तो असं खाली गेलं पाहिजे ते. बाहेरच राहू देऊ त्याला थोडा वेळ. बंद करते. थापलंय आपण त्याला, थापलंय.
लगेच नाही काढायचं, थोडा वेळ बाहेर राहू द्यायचं का, म्हणजे ते असं थोडंसं सेट होईल आणि मग ठेवू आपण त्याला.
रात्री. Set.
मेल्ट म्हणजे असं साच्यात प्रॉपर बसेल का ठेवून देऊ असंच, बघू काय होतंय.
Wait for twenty four hours.
चलो काय
नाही काय करू रिकाम काम नाही काय करू एवढा पाडी दांडी करू गमत तुम्हाला.
तू काय करायला लावते मम्मी आम्हाला, करू दे ना काहीतरी रिकामे काम.
मग ती इना इना मावी
याला काढ बरं, झाले का बघू आपण. झालंय ना? इकडं आण, पुढे आण.
बरोबर असेल मग तसं कसं
ते पूर्ण मेल्टच नाही झालं आमच्याकडून.
चालून ना कसं काय वीज
काय झालं? शेप नाही तयार. अरे हे बघ ना, प्लेट आण, प्लेट आण, त्याच्यावर उलटे टाकू.
झोप नाही लाग रही थी तुम्ही
काढू.
हां ठेवते.
नाही पण अरे
अरे तसंच असतं मम्मी ते.
नाही कसं आहे.
बघ ना, हे बघ झाले ना. पण ते जर छान मेल्ट झालं असतं ना तर पूर्ण व्यवस्थित शेप आले असते. जाऊ दे, पण तरी चांगलेच झाले.
हे दोन आहे, हे तीन आहे.
हम्म. काय टेस्ट तर तीच राहणार आहे, आपल्याला फक्त शेप बनवायचे होते. डेअरी मिल्क चेंज होऊन जाणार आहे. चॉकलेट वगैरे बनवून झाले होते, काहीतरी करायचं म्हणून मग ते रिकामे कामं केले. दक्षाबरोबर मी पण त्याच्यासोबत लागली, कारण इथं आम्ही दोघंच लहान आहेत आता आणि मीही त्याच्याबरोबरच लहान झाली. तर इथे ना आम्ही आजीच्या मागं लागलो होतो, म्हणजे दक्षच्या याच्यानं बोलते मी पण आजीच बोलते मग. तर आजीच्या मागं लागलो होतो, मम्मीच्या मागं लागलो होतो की काहीतरी करूया, कुठंतरी जाऊया, फिरूया, तर असं चालू होतं. तर दक्ष पण ला आजी चल ना गं बाहेर, आजी चल ना गं बाहेर. त्याचं असं होतं की कोणाच्या घरीही जायचं नाही आहे आणि त्याला असं देव मंदिरात पण वगैरे जायचं नाही आहे. तर जाणार कुठं, तर त्याचं म्हणणं होतं गार्डनला चला. आणि गार्डनला जाण्यासारखं वातावरण पण नव्हतं की गार्डनला जाऊया, कारण कालच खूप जो जोराचा जास्तीचा पाऊस पडला होता. म्हणजे रात्री खूप पाऊस होता, पावसाळ्यात पडतो तसा पावसाळ्यापेक्षाही जास्त पाऊस कालच्या दिवशी पडला होता. तर त्यामुळे गार्डनची काय अवस्था असेल. पण रोहिणी दक्ष असं होतं की नाही, मला गार्डनलाच जायचं आहे. तर ते गार्डन आमचं कॅन्सल होत होतं. मग आम्ही मोबाईलमध्ये ना सर्च पण केलं की शिरपूरमध्ये व्हिजिटिंग प्लेसेस कोणत्या कोणत्या, म्हणजे कुठं कुठं आपण जाऊ शकतो. तर तिथे असं दाखवत होते की चौक चौक जे असतात ना त्याची नावं दिली होती. म्हणजे आमच्या इथं करवण नाका आहे, सर्कल आहे, तर तिथं तर तिथं काय फिरणार, तो फक्त एक नाका आहे. तर आम्हाला त्यावरनं पण खूप जास्त हसू येत होतं. मम्मी म्हणत होती चला मी तुम्हाला करवण नाक्यावर घेऊन जाते आणि तिथं तुम्ही बघा काय बघायचं आहे तर. आणि रो दक्ष सारखं पाठोपाठ चालू होतं. चुकून मी कधी मध्येच ना दक्षच्या जागी रोणीत पण म्हणू शकते, कारण असं बऱ्याचदा होतं. इथं आली आहे तेव्हापासून दक्षला रोणीत, रोणीतला दक्ष म्हणायची जी सवय आहे ना ती पडते. म्हणजे दक्षला जर बोलायचं असलं तर रोणीत म्हणते आणि रोणीची बोलायचं असलं तर दक्ष म्हणून बोललं जातं. तर असं होऊ शकतं. तर मम्मीचं म्हणणं होतं की चला आपण स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊया, मंदिर आहे तिथं जाऊया, पण दक्षला तिथंही जायचं नव्हतं. आणि त्यानंतर इथे शिरपूरमध्ये बालाजी मंदिर पण आहे. दोन बालाजी मंदिर आहे तिथं, खालच्या गावाचा बालाजी आणि वरच्या गावाचा बालाजी असे दोन बालाजीचे मंदिरं आहेत. खूप छान मंदिर आहेत. तर ते पण आहे. तर तिथं घेऊन जा रोण दक्षला तिथंही जायचं नव्हतं. तर असं बराच वेळ असं करून करून फायनली आम्ही कुठेच गेलो नाही. <laughs> तर आजचा दिवस खरं बघायला गेलं ना तर आज ऊन, छान ऊन वगैरे पडलं होतं, पाऊस वगैरे नव्हता, वातावरणही तसं नव्हतं. पण एवढं असूनसुद्धा ना आम्हाला कळलंच नाही की आम्ही जाणार कुठं असं. तर असं इतक्या वेळ आम्ही डिस्कशन करून, मोबाईलवर सर्च करून, सगळं हे करून आम्ही कुठेही गेलो नाही, आम्ही घरीच होतो. आणि त्यानंतर मग काही नाही, चहा वगैरे पिला घरीच, मग टाइमपास केला असाच आम्ही दोघंजण, दक्ष आणि मी. मग आमच्या असंच आम्ही दोघं लहान झाल्यासारखं मग मस्ती करतो, गप्पा वगैरे मारतो, ते केलं. आणि त्यानंतर मग रात्री स्वयंपाक काय करायचा ना, सवय झाली आहे चटपटीत खायची. पहिल्या दिवशी वडापाव खाल्ला होता सोमवारच्या दिवशी. मम्मी आम्ही बाहेर गेलो होतो सोमवारच्या बाजारात, तर तिकडनं वडापाव घेऊन आलो होतो, तर वडापाव खाल्ला होता. त्यावर आमचं रात्रीचं झालं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही डोसा खाल्ला होता बाहेर. आणि आज होता तिसरा दिवस, तर आज पण दक्षला असं होतं की काहीतरी खाऊया. तर त्याला भाजी पोळी खायची नव्हती किंवा इव्हन मम्मी म्हणत होती की खिचडी करते, तर त्याला खिचडीही खायची नव्हती. एकटा आहे म्हणून भरपूर लाड करून घेत होता स्वतःचे. तर मग पोहे करू, उपमा करू असं चालू होतं. तर त्याला उपमाही खायचा नव्हता, पोहे खायचे होते, पण पोहे मला खायचे नव्हते, कारण पोहे खाल्ल्यानं ना ते दोन दिवस जेव्हा आजारी होते ना तेव्हा मम्मीने पोहे केले होते, तर ते तोंडात असं ना कसं तरी झालं होतं, म्हणजे कडू तोंड होतं माझं आणि त्यात ते खाल्लं तर नको होतं. आणि दक्ष बघा खिडकीतून सारखं झालंय का झालंय का असं त्याचं सुरू होतं. तर काय करायचं, ना पोहे केले, ना खिचडी केली, ना उपमा केला. शेवटी आमचं खमंगवर आलं, म्हणजे ढोकळा करायचं ठरवलं. तर मम्मी इथं ढोकळा बनवत होती आणि इथं येल्लो कलरच्या डब्यात ना मुरंबा होता. तर मी त्याला सांगत होती की मुरंबा खातोय का, पण त्याला नाही, त्याला ढोकळाच खायचा होता. आणि आदल्या दिवशी जी इडली बनवली होती ना त्याच्याबरोबर चटणी होती, तर ती चटणी पण होती. तर म्हटलं ढोकळा आणि चटणी असं होऊन जाईल. तर रात्रीचा बेत आमचा ढोकळ्याचाच होता. आणि मम्मी मम्मीच्या हाताचा जो ढोकळा असतो ना तो खूप छान लागतो, छान फुलतोही, प्लेटमध्ये फुलतो. खरं तर माझा प्लेटमध्ये फुलत नाही म्हणून मी इडली पात्रातच लावते नेहमी. इडली पात्रात छान माझा होतो, पण प्लेटमध्ये लावला ना मधल्या साईडला वसका होतो, पण मम्मीचा तसं होत नाही. तरी इथं बघा मस्त असा ढोकळा झाला होता आणि छान फुलला पण होता आणि त्याची टेस्ट जी होती ना ती पण खूप छान. इन्स्टंट ढोकळा आहे. डाळीचं पीठ वगैरे दळून जो ढोकळा करताना तो पण बनवतात, तो पण खूप छान लागतो. पण हा रव्याचा जो इन्स्टंट असतो ना तो मला जरा जास्त, त्यापेक्षा जास्त आवडतो. आणि मी जशी फोडणी देते ना तशी मम्मीने नाही, मम्मीनं त्यामध्ये थोडंसं साखरचं पाणी पण केलं होतं. फोडणी दिली होती आणि त्यात थोडी साखर आणि पाणी मिक्स केलं होतं आणि त्याला गरम करून मग याच्यावर प्लेटवर टाकलं होतं. तर.
है। एलियंस अपने कैदियों को इंसानों के शरीर में बंद कर रहे हैं, लेकिन इंसान इस बारे में कुछ नहीं जानते।
खूप छान झाला.
कभी जब कैदी इंसानी शरीर की जेल को तोड़कर भाग जाते, तब उन।
चल दक्ष. जेवण करून झालंय आणि आता झोपतोय. मम्मी फोनवर बोलते, मम्मीच्या पण मैत्रिणीचा फोन आलाय, तर मम्मीचं फोनवर बोलणं सुरू आहे. आणि आम्ही सकाळपासून आज फक्त टी व्हीच बघतोय, काही करण्यासारखं पण नव्हतं. तर असं आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.